इकडं नसतं.
तर सर्वांना सांगतो, आमचे मित्र आलेले आहेत आमच्या रानात, म्हणजेच लिंबुनीला पाणी देणं चालू होतं आमचं. तर काय बोर चालू केलता, मग आमचे मित्र आले, पोहोचले. तो चला बसा जरा, मित्राचे दोन शब्द ऐकून घ्यावा म्हणलं.
हम्म, हम्म.
लईच पळते धावपळीत, नुसते पांढरे कपडे न खादीन बिदीन, नुसते काम आहे म्हणतात. काम कुठं काम आहे असं एवढं तरी काय? अहो जीवन एकदाचे, पळू नका. पळता पळता पळायची एक दिवस, हे जीवन सोडून जाणार आहे माणूस, पळणार आहे कधीतरी.
हम्म.
थांबा.
बरोबर आहे.
होय विराज, ये इकडे तू बी. तू कोण तिकडे उन्हात बसला बसला, विराज पण लाज होतोय. तर काय चाललंय बाकी?
निवांत, काहीच नाही.
खुशाल मंगल. काय म्हणतोय, कडक उन्हाळा चालू आहे जरा, उन्हाचं काय?
ऊन लई आहे, ऊन.
काय उन्हाचं काय, आपल्याकडे पाण्याची परिस्थिती काय, बाग आहे ती क्षेत्र बित्र कसं आहे इकडं, आपला बाग कसा आहे?
काय नाही. आपल्या भागात आहे ना ऊसाचे हे ऊस बागायतदार नाही तो आपण.
<laughs> ए विराज, खाली बस, खाली बस, त्यांना सांगू दे. बस ना खाली, खाली बस, खाली बस. काय करतो तर काय आहे, आपला भाग म्हणजे पाण्याचा कमी आहे भाऊ, त्याच्यामुळे मग लय पाणी आहे हा, लय पाणी आहे, तुम्हाला सांगतो पियाला पाणी नाही असं म्हणजे.
नाही, लय पाणी, लय पाणी. हा. पियाला नाही, लय पाणी वावरात बसा ना पाणी लोकांच्या.
हा, लय पाणी पियाला नाही म्हणजे असं हा डुबकी मारली तरी पाणी संपणार नाही असं म्हणायचं, इतकी परिस्थिती आहे.
अरे गोंगरिया.
<laughs> तर चला, मित्र आलते, थोडंसं बोललो आम्ही, दोन शब्द. जातो आता ते त्यांच्या मार्गाने जाते, मी माझ्या ड्युटीला जातो.
हम्म.
काय सकाळ धरून पाणी पाणी आणि घरी दुकान दुकान करीत बसलोय, आता जायचंय रानात.
हम्म.
तर भाऊ पाटील म्हणले, इथं काय तुमचं बाग आहे ते ऊस लागन एकर भर म्हणले, <laughs> पियाला पाणी नाही लवकर इथं ऊस लागायचा.
हम्म.
काय इकडे सगळं मागचं दृश्य दिसलं की सगळ्याला समजत आहे काय वातावरण आहे. कुठं एखादं कुकडी बिकडीचं पाणी इकडं आणा की जरा तुम्ही कार्यकर्ते जरा बघा.
हम्म. बघा आता नळ नाही निघाला तुमची इथं कुकडीचा.
हा पाट बिट इकडं आणा पाणी थोडं.
हा ना,
अहो शेतीला नाही आणलं तर प्यायला तरी आणा.
बरोबर आहे.
अरे पडशील पडशील पडशील, राहून तुला चावी. मग काय बाकी नियोजन?
निवांत, काही नाही.
निवांत.
बरं चल.
चला चला, आता आमची बैठक मोडीत होत जरा, आवरीत होत आम्ही बी, जायचं ड्युटीला, बराच टाइम झालाय, ऊन पडलंय बेकार. चला, नको वय नको. काय सांगावा पाण्याची परिस्थिती, पाठीमागं पाहिल्यावर कळतंय कसं आहे नुसतं. झापूक झुपूक कुठं हिरवं झाड तरी दिसायला लागलं की इकडं. पाणी पाणी पाणी. तर चला, सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आजचा विषय म्हणजे काय, तर काय कडक उन्हाळा पडलाय, भरपूर ऊन पडतंय आणि सगळीकडेच पडत असेल, पण काय सांगावा, उन्हाळा इतका कडक चाललाय अंदाजा की सांगायचंच नाही. कारण आता माझ्याकडे काय होतंय, दुकानात आहे मी आणि समोर समोर भरपूर असे गिऱ्हाईक येतात नवीन, म्हणजे बाहेर गावचे, आमच्या गावचे नाही. पण कसं आहे, काही जर फोर व्हीलर गाड्या येतात अशा भंगारच्या पिकअप वगैरे सारखं, त्या जरी आल्या ना असं गोळा करीत ती पिकर बिकर सिस्टीम, तर तुम्हाला सांगतो कंटिन्यू असे दोन चार गाड्या वेगळ्या वेगळ्या येतात, कधीतरी येतात, आठवड्यात दोन तीन वेळेस येतातच, वेगळ्या वेगळ्या गावाहून पण बाहेरून येतात. तर आल्याच्या नंतर आपल्याच दुकानात थांबत आणि पाण्याची बॉटल वगैरे काही लागलं तर खायला बिस्किट पुडे वगैरे ते हिथून घेतात. तर बऱ्याच बऱ्याच टाईम म्हणजे मी पाहिलं की असा अनुभव पाहिला मी की हिथंच येतात. तर त्यांना म्हणलं की असं, तर ते काय एक ठ्याप आहे आमचा बी तुमच्या दुकानात येण्याचा. तर काय होतं, एकदम स्वस्त तुम्ही पाण्याची बाटली देता.
तर म्हणजे काय आहे, कोणी बी म्हणजे कोणा ते भांडे विकणारे येणारे. आता ह्या इकडे गाडी चालली, ह्या इकडं चालली दिसते का, गेली तिकडं. तर ते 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 तिथं काय आहे, भांडे येतं, भांडे घेऊन आलेली आहेत. तर कुणी भांडे घेऊन येतं, कुणी तसलं काहीतरी विकायला. आता भरपूर जण येणारे फिरणारे, कुठं ते लेडीजचं सामान वगैरे घेऊन येतात, नथ बीत काय कानातले कुडकं बिडकं, तसे लोक हिथं आल्यावर 100% थांबतात आणि पाणी वगैरे घेतात आपल्या दुकानातून. तर त्याचं कारण काय आहे, आपण सगळ्यात स्वस्त आणि मस्त 10 रुपयात पाण्याची बाटली देतो, ते एकदम थंडगार फ्रीजमधली, पाणी बी गार असते आणि बाटली बी स्वस्त 10 रुपयात. तर मग ते भरपूर लोक इथे येऊनच थांबते, ठ्याप आहे. आणि मी पण दीपालीला सांगितलं की बाहेर जर आम्ही गेलो ना आत्ता तर 15 ते 20 रुपयाला बाटली, काही जागेवर 15ला आहे, काही जागेवर 20ला आहे. पण बाटल्या देतात उन्हाळ्याच्या, कडक उन्हाळ्याचे रेट आहेत असतील बघा, तुम्हाला बी माहीत असेल. पण आम्ही फक्त 10 रुपयात पाण्याची बाटली गार देतो. आणि ह्याने काय होतं, गिऱ्हाईक वाढतं. म्हणजे कुठून बी आलं ना, आता एकदा एकदा गिऱ्हाईक ते आलं ना आपल्यापाशी की पुन्हा ते काय होतंय, कधी बी येतानी हिथंच येतं आणि हिथं थांबतं आणि हिथूनच पाण्याची बाटली घेतं. याचं कारण काय, स्वस्त आणि माहीत झालं. मग हे सगळे कस्टमर असे आपण कव्हर केलेले आहेत. तर येतात बिचारी आणि 10 रुपयात बाटली घेतात. आमच्या गावात बी सर्वजण 10 रुपयालाच बाटली विकतात, पण बाहेर गेलं ना तर 15 ते 20 रुपयाला बाटली आहे. तर चला, एक रेग्युलर कस्टमर असतं आपलं, एक पाण्याचं पुण्याचं काम आहे, लय पैसे कमायच्या मागं लागायचं नाही, पण एक गार पाणी पाजायचं एक पाहुणा आल्यासारखं बाहेरून, तर स्वस्त त्याचा एक आमचा फायदा होतो. चला, सकाळ सकाळ काय झालेलं आहे, सर्व सर्व दुकान आवरून घेतलं आहे, सगळं सामान वगैरे लावलं आहे, ते मलाच करावं लागत आहे दीपालीचं आवरूस तर घरचं कोल्ड्रिंक्स वगैरे लावावं लागते. आता काय झालं आहे, पाणी संपलं होतं नेमकं. सकाळीच फोन केला की म्हणलं चला पाण्यावाल्याला की गाडी घेऊन या, 20 बॉक्स आणा, कारण कडक उन्हाळा चालला आहे. तर असं चाललं होतं नियोजन. तर चला आता काय होतंय, मी थोडंसं बघतो आवरतो दीपालीचं किती काय आवरलं जेव. तर विराजला धुवायची गाडी, काय धुवायची काय विराज, गाडी धुवायची ना? मी बोर चालू करून आलो, तू गाडी तू. चला बोर चालू करून येतो एकदा, कारण काय पाणी नाही, पाण्याची चिंता लई. अगं बाया बाया बाया, आंब्याला बी पाणी द्यावं लागतंय, आंबे पण लय सुकत आहेत, त्यांना पण पाणी द्यावं लागत आहे. पाठीमागं घेतो बोर चालू करून, विराज गाडी धुईल, पाणी बी भरून घेतो. ड्युटीला जायचं, ऊन पण पडलं इकडं पार वर, सूर्य उगलाय पार, सूर्य उगलाय म्हणजे सकाळच्या पार 9 वाजल्या, तर 9 वाजताच लय ऊन लागत आहे. चपा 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 उन्हाळ्याला कडक आहे. बघा कुत्रे पण कसे झाडाखाली बसलेत, कडक ऊन पडलं एकदम बेकार, सगळं चिर दिशी मस्त. 9 वाजताच झाडाखाली डायरेक्ट कुत्रे वगैरे बसलेत. तर असं हिरवगार पाणी दिलंय तर गारठ्यात बसलेत. चला बोर चालू करून देतो. चला बोर चालू केलाय, व्होल्टेज बी बघतो एकदा. आता व्होल्टेज थोडं वाढलंय, चलल मोटर. सकाळी काय मोटर चलत नव्हती, बघू आता चलती का. आता पटकन जातो पळत पळत, विराज धुतोय गाडी त्याची, पाईप बीप दुमडीन आणि पाणी पण भरून घ्यायचंय. बघू विराज काय करतो एकदा गेल्या गेल्या. मी जातो पळत थोडं आता. चला.
आलो आंब्यापाशी फार जवळपास पळत पळत. विराज धुतोय गाडी. या आंब्यातून जायचं मुश्किल झालं. आलं का? काय झालं? पाणी आहे ना? राग आला? काय झालंय पाण्याला? अयो, पाणी आलं. धर गाडी, तर तुझी गाडी धुवून काढ. गाडी नीट धू, नीट गाडी धू, नीट चांगली निघली पाहिजे, फुपटा बिपटा सगळा. हम्म? झाडाचा पाला आता हिरवा झालाय. हा. धुतली का? धुतली का विराज? अशी धुतेत का गाडी? हा, अशी धुतेत? थांब, मी धुतो, थांब. बस, खाली चाललंय पाणी. इकडे धर, इकडे धर, इकडे पाणी दे. तिकडे खाली पाणी चाललंय, इथं धर. काय करायचं? अरे इकडे इकडे नको, तिकडे पलीकडे लाव थोडं. पाणी मागं चाललंय लांब. आळ दिलंय सोडून, कुंकड पाणी देतो. हा, कुंकड पाणी तिकडं चालू. हा, गाडीवर पाणी, गाडी कुठं आहे? चल इकडे जर लवकर, पाणी एक तर नाही इकडे जर. ऐकत नाही, मला धरावं लागणार. दे बा, दुकानात जा. टाकीत पाणी भरायचं चालू. पाठीमागं बघा फुलं कशी आहेत.